shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. भगवान शिवाचा आवडता महिना shravan महिना सुरू होत आहे. shravan महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवाची भक्ती करायची आहे, सेवा करायची आहे. संपूर्ण shravan महिना समर्पित आहे भगवान शिवाच्या उपासनेसाठी. त्यामुळं फक्त श्रावणी सोमवारी नाही, श्रावणातील प्रत्येक दिवशी आपण शिव उपासना अवश्य करावी. शिवलिंगावरती स्नान, जलाभिषेक, दुग्धाभिषेक, विविध स्तोत्र, मंत्रपठन, शिवलीलामृत पारायण यापैकी जी जी सेवा जमेल रुद्राभिषेक आपण करू शकता. वेळेअभावी किंवा कुठल्याही कारणानं रुद्राभिषेक करणं ज्यांना शक्य नसेल त्यांनी शिवलिंगाची साधी सोपी पूजा कशी करायची, शिवलिंगाची पूजा करताना काय काळजी घ्यायची, कुठल्या चुका टाळायच्या, कोणते नियम पाळायचे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका जरूर विचारा. तसंच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. भगवान शिवाला भोळा शंकर असं म्हणतात, कारण भगवान शिवाला भोळा भाव आवडतो, भोळी भक्ती आवडते. दांभिकपणा भगवान शिवाला आवडत नाही. त्यामुळं हे जे नियम आहेत, साधे सोपे नियम आहेत, हे नियम आपण पाळायचे. काही चुका आपल्याकडून होतात, या चुका आपण टाळायच्या. shravan महिना सुरू होत आहे, पहिल्या दिवशीपासून शिवलिंगाची पूजा करताना आपण या सर्व गोष्टींची काळजी घ्या. संपूर्ण महिनाभर प्रत्येक दिवशी आपण शिवलिंगाची पूजा अशा पद्धतीनं करा. आता आपण बघूया शिवलिंगाची पूजा करताना कुठली काळजी घ्यायची, कोणत्या चुका टाळायच्या किंवा कोणते नियम पाळायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देवघरामध्ये भगवान शिवाची मूर्ती किंवा फोटो न ठेवता शिवलिंग असावं. या शिवलिंगाचीच पूजा करायची. भगवान शिवाला अभिषेक अतिशय प्रिय आहे. शुद्ध जलानं किंवा दुधानं भगवान शिवाला अभिषेक करावा. पाण्यानं अभिषेक करताना थंड पाण्यानं अभिषेक करायचा. दुधानं अभिषेक करताना तापवून थंड केलेलं दूध वापरू नये. कच्चं दूध असावं, पिशवीतलं दूध वापरू नका. तसंच पंचामृत म्हणजेच दूध, दही, साखर, शुद्ध तूप आणि मध एकत्र करून बनवलेलं पंचामृतानं देखील भगवान शिवाला अभिषेक करावा. शिवलिंगावरती हळद कुंकू वाहू नये. शिवलिंगाला भस्म लावावं, तसंच पांढरं चंदन लावावं. तसंच शिवलिंगाला अष्टगंध देखील वाहू नये. केवळ भस्म किंवा पांढरं चंदन, पांढरं गंध आपण लावू शकता. भगवान शिवाला अक्षता अर्पण करताना त्या पांढऱ्या असाव्यात, कारण भगवान शिव हे निर्गुणाचं प्रतीक आहे. पांढऱ्या अक्षता त्यांना प्रिय आहे. तसंच भगवान शिवाला अभिषेक झाल्यानंतर बेलपान वाहताना देठ शिवलिंगाकडे आणि जे मधलं पान असतं त्याचं टोक आपल्याकडे, अशा पद्धतीनं बेलपान व्हायचं. बेलपान वाहताना ते किडलेलं नसावं, स्वच्छ असावं. शिवलिंगाची पूजा करत असताना शंखाची पूजा करू नये, म्हणजेच भगवान शंकरासोबत शंखाची पूजा करू नये. तसंच शंखानं शिवलिंगावरती पाणी देखील व्हायचं नाही.
त्याच पद्धतीनं भगवान शिवाला तुळस देखील वाहू नये. भगवान शिवाला शक्यतो पांढरी फुलं अर्पण करावी, कारण भगवान शिवांना पांढरी फुलं आवडतात. पांढरी फुलं, भस्म किंवा बेलपान हे वाहण्याचं कारण हे आहे की हे सर्व पदार्थ शिवतत्व आकर्षून घेणारे पदार्थ आहे. त्यामुळं शिवलिंगाची पूजा करताना या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची, हे पदार्थ वापरायचे, म्हणजे भगवान शिव प्रसन्न होतात. आणि ज्या वेळेला आपण एखाद्या देवालयात, मंदिरात जातो किंवा आपल्या घरामध्ये देखील शिवलिंगाची पूजा करताना शिवलिंगाचं जे टोक असतं ज्याला शाळुंका म्हणतात, या शाळुंकेच्या समोर बसून शिवलिंगाची पूजा करायची नाही, कारण शाळुंकेच्या दिशेनं शिवलहरी उत्तेजित होत असतात आणि मग त्याचा अनिष्ट परिणाम देखील होऊ शकतो. त्यामुळं त्या दिशेला सोडून इतर कुठल्याही दिशेला बसून आपण शिवलिंगाची पूजा करू शकता. तर अशा पद्धतीनं शिवलिंगाची पूजा करताना हे साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे आहेत. आता आपण बघूया शिवलिंगाची श्रावणामध्ये रोज साधी सोपी पूजा कशी करायची. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची मनोभावे आपण पूजा आराधना करावी. त्यामध्ये प्रामुख्यानं शिवलिंगाला स्नान घालणे. आपल्या देवघरात कुठलंही शिवलिंग असेल, दगडाचं असेल, पितळाचं असेल किंवा पंचधातूचं शिवलिंग असेल, या शिवलिंगाची आपण श्रावण महिन्यामध्ये दररोज पंचोपचारे पूजा करावी. आपल्यापैकी बऱ्याच जणांना रुद्राभिषेक किंवा अभिषेक करण्याची इच्छा असेल, मात्र वेळेअभावी आपण करू शकत नसाल, तर अगदी साध्या भोळ्या भक्तीनं आपण दररोज फक्त शिवलिंगाची अशा पद्धतीनं पूजा करावी. रोज सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, शक्य झाल्यास पांढरे कपडे घाला, नाही शक्य झाल्यास कुठलेही स्वच्छ कपडे घालायचे. देवाजवळ शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, एखादी अगरबत्ती लावा. गणपती बाप्पाची मूर्ती असेल तिची पूजा करून घ्या, नसेल गणपती बाप्पाचं फक्त स्मरण करा. तामणामध्ये शिवलिंग घ्यायचं. या शिवलिंगावरती पाच वेळा चमच्यानं किंवा पळीनं शुद्ध जल म्हणजेच पाणी व्हायचं. मनातल्या मनात कल्पना करायची, आपण भगवान शंकरांना आवाहन करतोय, त्यांना बोलावतो आहे आपल्या पूजेसाठी आणि भगवान शंकर स्वतः आपल्यासमोर बसून आपली ही सेवा स्वीकारत आहे अशी कल्पना करा. शुद्ध जलानं ज्या वेळेला आपण भगवान शंकरांना स्नान घालतो त्यावेळेला मनातल्या मनात फक्त ओम नमः शिवाय एवढाच मंत्र म्हणा, मनोभावे म्हणा. यानंतर आपल्याला शक्य झालं दुधानं अशाच पद्धतीनं पाच पळ्या दूध व्हायचं. जर दूध नसेल दही, साखर, मध किंवा शुद्ध तूप, आपण यातील जे जे पदार्थ असतील ते शिवलिंगावरती व्हायचे. पुन्हा आपण पाच पळी शुद्ध जल व्हायचं. हे सर्व पदार्थ शिवलिंगावरती अर्पण करत असताना मनातल्या मनात फक्त ओम नमः शिवाय एवढा मंत्र म्हणा. रुद्राभिषेक करताना जसं रुद्राध्याय म्हटलं जातं, विविध स्तोत्रे पठण केली जातात, आपल्याला शक्य नसेल, वेळ नसेल, हरकत नाही. ओम नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी जो मंत्र आहे हा मंत्र तितकाच प्रभावी आहे. फक्त आपण तो मनोभावे पठण करायचा आणि आणि शिवलिंगावरती अशा पद्धतीनं अभिषेक करायचा. शुद्ध जलानं पुन्हा एकदा स्नान घातल्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. देवघरामध्ये किंवा चौरंगावर ज्या ठिकाणी आपल्याला शिवलिंग मांडायचं असेल त्या ठिकाणी थोड्याशा अक्षता ठेवायच्या, म्हणजेच पांढरे तांदूळ ठेवायचे, त्यावरती शिवलिंगाची स्थापना करायची. शिवलिंगाचं जे शाळुंका असते म्हणजे त्याचे जे टोक आहे ते उत्तरेकडे करायचं. आता शिवलिंगावरती भस्म व्हायचं. भस्म जर नसेल पांढरं गंध लावावं. शक्य झाल्यास शिवलिंगाला पांढरी फुलं व्हायची. बेलपान मिळालं, एक जरी बेलपान मिळालं, एकच बेलपान आपण एकशे आठ वेळा शिवाला वाहू शकता. बेलपानाचं देठ शिवलिंगाकडे आणि जे मधलं पान असतं त्याचं टोक आपल्याकडे, अशा पद्धतीनं बेलपत्री व्हायची. बेलपान वाहताना देखील ओम नमः शिवाय एवढाच मंत्र म्हणा. अगदी याच पद्धतीनं आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी सकाळी जमलं तर सकाळी, ज्यांना संध्याकाळी जमल प्रदोषकाळी म्हणजे साधारण संध्याकाळी साडेचार वाजेपासून साडेसात वाजेपर्यंत या काळात देखील आपण भगवान शंकराची याच पद्धतीनं शिवलिंगाची पूजा करू शकता. संपूर्ण महिनाभर आपण शिवलिंगाची अशाच पद्धतीनं पूजा करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. जप करताना रुद्राक्षाची माळ असेल अतिउत्तम, नसेल तर अगदी हाताच्या बोटावर मोजून देखील आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करा. अकरा वेळेला करा, एकवीस वेळेला करा, एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ केला अतिउत्तम. तसंच दिवसभर आपण जर शिवाचं फक्त ध्यान केलं आणि आपलं काम करता करता जरी ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणाला तरी चालेल. ज्यांना महामृत्युंजय मंत्र किंवा शिवगायत्री मंत्र, रुद्रमंत्र माहीत असेल त्यांनी त्या मंत्राचं पठण करा. कोणाला काही स्तोत्र माहिती असतील, स्तोत्र आपण जर पठण करत असाल अवश्य पठण करा. जी जी सेवा करता येईल यथाशक्ती करा. अगदी शुद्ध भावानं, भोळ्या भावानं करावं. आपल्यापैकी बरेच जण नवनाथ पारायण असेल, शिवलीलामृत पारायण करत असतील, रोज विविध स्तोत्रांचं पठण करत असतील. वेळेअभावी ज्यांना या गोष्टी शक्य नाहीत त्यांनी अगदी साध्या सोप्या पद्धतीनं अशी शिवलिंगाची पूजा श्रावण महिन्यात दररोज करा. ही पूजा केल्यानंतर भगवान शंकराला दुसरं काही मागायची गरज नाही. त्यांचं एक संरक्षण कवच आपल्याभोवती, आपल्या कुटुंबाभोवती आपोआप तयार होईल. तर अशा पद्धतीनं श्रावण महिन्यात आपण शिवलिंगाची पूजा करावी. ही माहिती माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.